आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. आपण कोल्हापूर शहरातील विविध प्रभागांचा आढावा सध्या घेतोय. आज पाहणार आहोत प्रभाग क्रमांक 2, जो जाधववाडी, कदमवाडी, भोसलेवाडी, मुक्त सैनिक वसाहत या परिसरामध्ये पसरलेला आहे आणि माजी महापौर शिवाजीराव कदम यांचं अनेक वर्षे या प्रभागावर प्रभाव होता. सध्या शिवसेनेचे समन्वयक नाना कदम, माजी महापौर सुनील कदम यांचं वर्चस्व या प्रभागात आहे. गेल्या निवडणुकीत नाना कदम यांनी अनेक उमेदवार आपले निवडून आणले, त्यामुळं आता त्यांच्याच नेतृत्वाखाली लढण्यासाठी अनेक इच्छुक तयार आहेत. त्यामुळं एकूणच महायुतीचा बालेकिल्ला म्हणून या प्रभागाचा उल्लेख जरूर करावा लागेल. यामुळे आता उमेदवारी कोणाला मिळणार याची उत्सुकता अधिक आहे, कारण या बालेकिल्ल्यात उमेदवारी मिळणाऱ्याला विजयाची संधी मिळण्याची शक्यता जास्त आहे. यामुळे आता महाविकास आघाडीकडून तगडे उमेदवार कोण मिळणार, महायुतीला टक्कर कशी देणार याचीच उत्सुकता निश्चितपणे आहे. सध्या माजी महापौर अर्चना पागर, कविता माने, संजय निकम, राजसिंह शेळके आणि रेखा आवळे हे मैदानात उतरण्याची शक्यता आहे. याशिवाय ताकदीचे उमेदवार म्हणून स्वरूप सुनील कदम, जे माजी महापौर सुनील कदम यांचे सुपुत्र आहेत, वैभव माने आहेत, निलेश भोसले, अरविंद मेढे, उदय फाळके, विजय वाणी, रुपेश आडूरकर, दीपक पाटील, सचिन पाटील, अभिषेक जाधव, समाधान बनसोडे, रियाज सय्यद, प्रमोद ऐवळे असे अनेक काही ताकदीचे उमेदवार या मैदानात उतरण्याची चिन्ह आहे. त्या दृष्टीने त्यांची फिल्डिंग लागलेली आहे. हळूहळू प्रचारालाही सुरुवात झाली आहे. दिवाळीनंतर प्रचाराचे फटाके अधिक फुटणार हे नक्की आहे. आपण आता पाहू काही उमेदवारांचा थोडक्यात परिचय. त्यामध्ये पहिल्यांदाच आहेत अर्चना राजू पागर. प्रचंड विकास कामं त्यांनी केली. माजी नगरसेविका त्या आहेत. या भागात तब्बल 19 कोटीची कामं त्यांनी केलेली आहेत नाना कदम यांच्या नेतृत्वाखाली. ड्रेनेज मंजूर झालं आहे, उद्यानाचं सुशोभीकरण केलेलं आहे. महापूर आणि कोरोना काळात त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. त्यामुळे प्रचंड विकास कामाच्या जोरावर अर्चना पागर या पुन्हा एकदा या प्रभागातून लढणार आहेत. दुसरे आहेत कविता माने, नगरसेविका, माजी नगरसेविका आहेत. नाना कदम यांच्या नेतृत्वाखाली यासुद्धा प्रभागातनं पुन्हा एकदा मैदानात उतरणार आहेत. 200 शौचालय त्यांनी बांधले आहेत. त्यांनीही जवळजवळ 10 कोटीची विकास कामं या प्रभागात करून घेतली आहेत. कामगार चाळाची दुरुस्ती असू दे किंवा स्मशानभूमीचा विस्तार असू दे, रस्ते, गटर्स ही कामं त्यांनी मोठ्या प्रमाणात केली. या भागात एक हॉल होता, तो पुन्हा हॉल नव्याने खर्च करून सुरू केलेला आहे. संजय गांधी योजनेतून अनेकांना आधार दिलेला आहे. अमृत योजनेतून टाकी तयार आहे. त्यामुळे उद्यान अनेक बांधली, मंदिरं बांधली. महापूर आणि कोरोना काळात त्यांचं काम चांगलं आहे. शिवाय महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी अतिशय चांगलं काम केलं आहे. त्यामुळे ते कविता माने किंवा वैभव माने या दोघांपैकी एक जण या मैदानात उतरणार हे नक्की आहे. आणखीन एक युवा चेहरा, महत्त्वाचा चेहरा म्हणजे तो म्हणजे सुनील कदम, जे माजी महापौर आहेत, त्यांचा सुपुत्र स्वरूप कदम. सुनील कदम हे तब्बल 5 वेळा या भागातून निवडून आलेले आहेत. महापौर झाले, स्थायी समितीचे चेअरमन झाले, विरोधी पक्षनेते झाले, गटनेते झाले. अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून सुनील कदम यांचा उल्लेख केला जातो. 40 वर्षे या प्रभागात त्यांचं वर्चस्व आहे. मुलगा स्वरूप हा उच्च शिक्षित आहे, अभियंता आहे, मनमिळाव आहे, अभ्यास अतिशय चांगला आहे. विकास सोसायटीच्या माध्यमातून त्याचंही काम अतिशय चांगलं आहे. त्यामुळे घरोघरी संपर्क असलेला स्वरूप कदम या निवडणुकीत युवा चेहरा म्हणून मैदानात उतरणार आहे. राजसिंह शेळके जे माजी नगरसेवक आहेत, शेतकरी संघाचे संचालक आहेत, गव्हर्नमेंट बँकेचे, शाहू ब्लड बँकेचे ते संचालक आहेत. रस्ते, गटर्स हे मोठ्या प्रमाणात त्यांनी केलेलं आहे. सगळ्यात त्यांचं महत्त्वाचं काम म्हणजे महापालिकेच्या शाळेचा चेहरा मोहरा त्यांनी बदललेला आहे. लोकवर्गणीतून मोठ्या प्रमाणात निधी खर्च केला. त्या शाळेला ISO मानांकन त्यांनी दिलेलं आहे. डिजिटल शाळा त्यांनी तयार केलेली आहे. अनेकांच्याकडनं संगणक घेऊन तिथं संगणक व्यवस्था केलेली आहे. मुक्त सैनिक उद्यानाचं सुशोभीकरण केलेलं आहे. याशिवाय माजी सैनिकांचं स्मारक त्यांनी उभं केलेलं आहे. खुल्या जागा अनेक त्यांनी विकसित केलेल्या आहेत. नाना कदम यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. जे विविध फंडातून त्यांनी विकास कामं केलेली आहेत. त्यामुळे सध्या ते भाजपचे जिल्हा कोषाध्यक्ष आहेत. त्या वॉर्डचे सभापती म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आणखीन एक माजी नगरसेवक आणि स्थायी समितीचे माजी चेअरमन ते म्हणजे संजय निकम. त्यांनी अतिशय चांगली कामं केली आहेत. 30 वर्षे ते समाजकारणात आहेत, राजकारणात, कॉलेज जीवनापासूनच ते राजकारणात आहेत. धनंजय महाडिक युवा शक्तीच्या माध्यमातून त्यांनी अनेक वर्षे काम केलेलं आहे. प्रभावीपणे सभागृहात विषय मांडणारा हा नगरसेवक, नगरसेवक नसताना सुद्धा 5 कोटीची विकास कामं त्यांनी या भागात करून घेतलेली आहेत. याशिवाय सध्या 2 कोटीची कामं प्रक्रियेत आहेत. म्हणजे एक चांगला प्रतिनिधी म्हणून संजय निकम यांचंही नाव घ्यावं लागेल. आणखीन एक युवा नेतृत्व आहे निलेश भोसले. गेले 15 वर्षापासून या भागात अतिशय चांगलं ते काम करत आहेत. यापूर्वी त्यांचे भाऊ उत्तम यांनी निवडणूक लढवली म्हणून काटावर पराभव झाला. आता मात्र निलेश भोसले ताकदीनं उतरलेले आहेत. महापूर आणि कोरोना काळात त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. 50 लाखांची विकास कामं त्यांनी या भागात करून घेतली आहेत नगरसेवक नसताना. 2 कोटींची कामं आत्ता विविध प्रक्रियेत आहेत. यामुळं या कामाच्या जोरावर ते सुद्धा या मैदानात उतरणार आहेत. शालेय विद्यार्थ्यांना मदत असू दे, कुंकुमार्चन असू दे किंवा अनेक सामाजिक उपक्रम असू दे, या सगळ्या माध्यमातून आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली त्यांचं या भागात काम सुरू आहे. अरविंद मेढे आणखीन एक चेहरा, उपशहर प्रमुख आहेत शिवसेना शिंदे गटाचे. आमदार राजेश क्षीरसागर यांचे कट्टर समर्थक. गेल्या 15 वर्षापासून ते राजकारणात आणि समाजकारणात आहेत. शिवसेनेची एकनिष्ठ असलेला हा कार्यकर्ता गेल्यावेळी निसटता पराभव झाला, यावेळी मात्र मैदानात ताकदीनं ते उतरणार आहेत. आमदारांच्या फंडातून हायमॅस्ट असू दे किंवा अनेक विकास कामं त्यांनी केली आहेत. रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, रस्ते, गटर्स असे अनेक कामे केली आहेत. परिवर्तन ग्रुपच्या माध्यमातून त्यांचे काम अतिशय चांगलं आहे. गेल्या निवडणुकीत डॉक्टर स्मिता वैभव माळी यांना निवडून आणण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. आणखीन एक काँग्रेसचा चेहरा उदय रामचंद्र फाळके, जे सिव्हिल इंजिनियर आहेत. लोकवर्गणीतून जनसहयोग समितीच्या माध्यमातून त्यांनी या भागात रस्ते केले. म्हणजे महापालिका रस्ता करत नाही म्हटल्यानंतर त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन रस्ते केलेले आहेत. 800 झाडं लावलेली आहेत, ती जगवलेली आहेत. रक्तदान शिबिर असू दे, स्वाद महोत्सव असू दे किंवा अन्य महापूर कोरोना काळातलं काम हे त्यांचं अतिशय चांगलं काम आहे. महापूर काळात त्यांनी अतिशय चांगलं काम केल्यामुळं आणि त्यानंतर कोरोना काळातही त्यांनी चांगलं काम केलं आहे. 2 कोटीची विकास कामं त्यांनी पाठपुरावा करून करून घेतलेली आहेत. त्यामुळं ते सुद्धा काँग्रेसकडून सध्या इच्छुक आहेत. विजय वाणी उपशहर प्रमुख आहेत, विशेष कार्यकारी अधिकारी आहेत. 18 वर्षे गेले ते सामाजिक काम करत आहेत. रक्तदान शिबिर सलग 18 वर्षे वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर ते आयोजित करतात. यापूर्वी एकदा निवडणूक लढवली, अतिशय चांगली मतं घेतली. आता मात्र जिंकायचं या ईर्ष्येनं ते पुढे आले आहेत. आमदार फंडातून अनेक कामं त्यांनी केली आहेत. अतिशय चांगला संपर्क आहे. महिला सबलीकरणासाठी त्यांनी केलेलं काम विशेष महत्त्वाचं आहे. मुलांसाठी स्पर्धा असू दे किंवा आणखी सातत्याने विविध उपक्रम असू दे, या सगळ्या माध्यमातून विनय वाणी हे शिवसेनेतर्फे इच्छुक आहेत. रुपेश आडूरकर जे गेले 15 वर्षे या समाजसेवेत आहेत. ओबीसी जिल्हा सरचिटणीस आहेत ते भाजपचे. गणेश नागरी पतसंस्थेचे संचालक पण आहेत. विविध सरकारी योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी रुपेश आडूरकर यांचं काम अतिशय चांगलं आहे. आरोग्य असू दे किंवा रक्तदान शिबिर असू दे, वह्या वाटप असू दे, बाल कल्याण संकुलला आर्थिक मदत असू दे, या सगळ्या माध्यमातून रुपेश आडूरकर हे सामाजिक कामात सक्रिय आहेत. अनेक रस्ते गटर्स त्यांनी पाठपुरावा करून ते करून घेतलेले आहेत. युवकांचं पाठबळ त्यांच्यासोबत आहे. अनेक मंडळं त्यांच्या सोबत आहेत. धनगर समाजातला हा युवा नेतृत्व आहे, सतत झटणारा हा कार्यकर्ता आहे. याच कामाच्या जोरावर आता रुपेश आडोरकर हा देखील महापालिकेच्या या मैदानात उतरणार आहे. दीपक पाटील पश्चिम महाराष्ट्र दक्ष पोलीस टाइमचे संपादक म्हणून काम करणारे. कोरोना आणि महापूर काळात त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. 23 वर्षे दीपक पाटील सामाजिक काम करत आहेत. यापूर्वी सुद्धा ते मैदानात उतरले होते, किरकोळ मतांनी पराभव झाला. विविध प्रश्नावर आवाज उठवणारा हा कार्यकर्ता आहे. सत्तेत नाही पण कामात आहे अशी त्यांची एकूण कामाची पद्धत आहे. आमदार सतेज पाटील यांचे कट्टर समर्थक असलेले दीपक पाटील हे सुद्धा या मैदानात उतरणार आहेत. अभिषेक बाळासाहेब जाधव, जाधव घराण्याची मोठी भावकी या प्रभागात आहे. युवा वर्ग सोबत आहे. गेले 10 वर्षे समाजकारणात हे अभिषेक जाधव आहेत. चांगला संपर्क आहे. मदतीला धावून जाणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. रक्तदान शिबिर असू दे किंवा अनेक उपक्रमांच्या माध्यमातून सातत्यानं त्यांनी समाजसेवा सुरू ठेवली आहे. पत्नी प्राजक्ता या सुद्धा सक्रिय आहेत. सरकारी योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी हा कार्यकर्ता नेहमी आघाडीवर आहे. भाजपचे हे कार्यकर्ते आहेत, त्यामुळे भाजपच्या वतीनं ते सुद्धा इच्छुक आहेत. सचिन पाटील सामाजिक बांधिलकी जपणारा हा कार्यकर्ता, राजकारणापेक्षा समाजकारणाला महत्त्व देणारा हा कार्यकर्ता. महापूर आणि कोरोना काळात त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. अनेक मंडळ सोबत आहेत. विविध संस्थांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात ते विकास कामं करतायत. निस्वार्थीपणे काम करणारा हा कार्यकर्ता आहे. मुलांना मदत असू दे किंवा अन्य काही उपक्रम, या सगळ्या माध्यमातून सचिन पाटील हे नेहमीच सामाजिक कामात आघाडीवर आहेत. सरळ मार्गी असलेला, सर्व घटकांशी संपर्कात असलेला आणि स्वच्छ प्रतिमा असलेला हा एक उद्योजक यावेळी मैदानात समाजकार्याच्या जोरावर उतरणार आहे. समाधान संदीपान बनसोडे, उच्च शिक्षित चेहरा, मोठा परिवार सोबत आहे. स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक म्हणून त्यांची ओळख आहे. मुलांसाठी, त्यांच्या करिअरसाठी काहीतरी वेगळं करण्याची धडपड यांच्यामध्ये आहे. त्यामुळे याच अभ्यासिका सुरू करणे किंवा स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र सुरू करणे, विविध उपक्रमासाठी हे युवा नेतृत्व या मैदानात उतरणार आहे. रियाज सय्यद जे काँग्रेसचे गेले 15 वर्षे सक्रिय कार्यकर्ते आहेत, युवक काँग्रेसचे ते उपाध्यक्ष आहेत. सतेज पाटील यांचे कट्टर समर्थक आहेत. आरोग्य योजनेचा लाभ जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. राजू लाटकर यांच्या समवेत सातत्यानं ते विविध आंदोलनात भाग घेतात. पूरग्रस्तांना मदत करणारा हा कार्यकर्ता आहे. चांगला संघटक आहे. युवा वर्गात प्रिय आहे. कोरोना काळातलं त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. त्याच कामाच्या जोरावर आता रियाज सय्यद हे सुद्धा मैदानात उतरणार आहेत. आणखीन एक कार्यकर्ते आहेत प्रमोद ऐवळे, 10 वर्षे सामाजिक काम करत आहेत. कोरोना आणि महापूर काळातलं त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंची मदत असू दे किंवा महिलांसाठी स्पर्धा असू दे, गरजूंना विविध पातळीवर मदत असू दे, हे सगळे काम प्रमोद ऐवळे हे सातत्याने करत असतात. सतेज पाटील यांचे ते कट्टर समर्थक आहेत. मंडप व्यवसायाच्या माध्यमातून समाजाला मदत करणारा हा कार्यकर्ता आहे. म्हणजे इच्छुकांची संख्या मोठी आहे. याशिवाय मीना सेजवळ, उषा वडेर, ND Bodke, Rahul Atyalkar, Rekha Awale, Deepak Shelke, Nandkumar Dakre असे काही इच्छुक आहेत. इच्छुकांची संख्या आणखी काही असण्याची शक्यता आहे. दिवाळीनंतर हळूहळू इच्छुकांची संख्या वाढेल. त्यामुळं पुन्हा एकदा आपण दिवाळीनंतर भेटू या प्रभागाच्या विश्लेषणासाठी. आता धन्यवाद. पण महापालिका असू दे किंवा राजकारणातल्या कोणत्याही बातम्या आपल्याला जर तंतोतंत हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. पुढील भागात पाहू प्रभाग क्रमांक 1, जो कसबा बावड्यात आहे. धन्यवाद.